Audio video clear? ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल प्लीज लाईव्ह जॉईन करा. हाय प्रार्थना. Clear, okay, thank you dear. ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल प्लीज लाईव्ह जॉईन करा. हाय राखी. आज मी घातलेला आहे, तुम्ही याला रेडीमेड साडीही बोलू शकता, लेहंगाही बोलू शकता. जॉर्जेटचा आहे, स्कर्ट आहे, इलास्टिक दिलेले आहे, झीप दिलेले आहे, रफल रफल दुपट्टा दिलेला आहे, अटॅच आहे, तो निघत नाही, अटॅच आहे, बेल्ट आहे, क्रॉप टॉप रेडीमेड आहे. स्मॉल टू डबल एक्सेलपर्यंत साईज अवेलेबल आहे. स्काय कलरचा आहे, त्याला मल्टी कलरचं फ्लावर प्रिंट दिलेलं आहे आणि हे स्कर्टला रफल्स दिलेले आहे. चौदाशे पन्नास प्राईस बसणार आहे. अतिशय सुंदर असा कपडा आहे, अतिशय सुंदर आणि कम्फर्टेबल असा जॉर्जेटचा कपडा आहे. सिल्वर कलरची समोसा लेस जाणार आहे, रफल्स दिलेला आहे, नेकलाही दिलेला आहे. हाय ताई, सुंदर दिसत आहे. Thank you so much, thank you. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. चौदाशे पन्नास प्राईस बसणार आहे. स्काय कलरचा आहे, फ्रेश कलर आहे, एकदम रेडीमेड ड्रेस आहे. तुम्हाला याचं काहीही स्टिच करायची गरज नाही. जॉर्जेटचा कपडा जाणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. आज मी दाखवणार आहे अतिशय युनिक, सध्याचा ट्रेंडी असा मॅक्सी गाऊन.
हॅलो हॅलो ताई, आज मी मॅक्सी गाऊन दाखवणार आहे. हा अतिशय युनिक असा आहे, सध्याचा ट्रेंड आहे. फाईन फाईन, सध्याचा ट्रेंड आहे. पीच कलरमध्ये दाखवणार आहे. फोटोशूटसाठी जास्त यूज केला जातो. सिल्कचा कपडा जाणार आहे. प्रेग्नन्सीसाठी, शुगर बॉक्ससाठी आणि फोटोशूटसाठी हा ड्रेस अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि सर्वात हाय हाय राजश्री, अतिशय कम्फर्टेबल सिल्कचा कपडा जाणार आहे. टेल मेक्सी गाऊन आहे, टेल मेक्सी गाऊन आहे हा. मराठी लँग्वेज. एकदम सुंदर, एकदम सुंदर असा गाऊन, मॅक्सी गाऊन आहे. टेल गाऊन आहे म्हटल्यावर हे बघा, आपण जेवढी आपल्या हाईट आहे त्यापेक्षा इतका इतका फ्रील जास्त जाणार आहे. म्हणजे जेव्हा आपण चालतो त्यानंतर ते आपल्या बॅक साईडला जो ड्रेस चालतो हा तो ड्रेस आहे. फोटोशूटसाठी हा खूप यूज करतात. बर्थडे पार्टीसाठी अतिशय युनिक दिसण्यासाठी हा खूप यूज केला जातो. हे बघा, इतकं इतकं फ्रील एक्स्ट्रा दिले जातं, म्हणजे आपण चालल्यानंतर इतकं फ्रील एक्स्ट्रा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही अतिशय बॉलिवूड स्टाईल, अतिशय युनिक, अतिशय स्पेशल दिसणार आहे आहात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, पीच पिंक कलर आहे. हे बघा, वन स्लीव्ज दिलेले आहे, एक साईडला स्लीव्ज नाही दिलेलं. आणि हे बघा, शोल्डरला असं सुंदरसं फ्लावर जाणार आहे. पीच कलर आहे, ऑलमोस्ट सर्व लेडीजचा फेवरेट. आणि फिटिंगसाठी हे बघा, फिटिंगसाठी अतिशय युनिक असं टीप मारलेले आहे. हे बघा, डिझाईन केलेलं आहे. हे टम्मीवर येतं, अतिशय सुंदर वाटतं. त्यामुळे ड्रेस हे बघा, बॅक साईड दोन्ही साईड असं दिलेलं आहे. फ्रील बघून घ्या किती जास्त आहे. चालल्यानंतर फ्रील जास्त एक्स्ट्रा असणार आहे. अतिशय असा स्पेशल असा ड्रेस आहे. अकराशे प्राइस बसणार आहे. मॅम, माझी साडी आली, खूप छान आहे. Thank you so much. हे पीच कलर्समध्ये जाणार आहे. पीच पिंक कलर आहे. सिल्कचा कपडा जातोय, अतिशय सुंदर आहे. अतिशय एक्स्ट्रा असं फ्रिल दिलेलं आहे, त्यामुळे फार युनिक वाटतं. अकराशे प्राइस बसणार आहे. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. पार्टीवेअर मॅक्सी गाऊन आहे, अतिशय सुंदर दिसतो. अकराशे रुपये प्राइस बसणार आहे. वन स्लीव्ज दिलेले आहे. हे बघा, फ्लावर दिलेला आहे.
फ्रिल बघून घ्या एकदा. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, बॉडी फिटिंग जाणार आहे, अतिशय युनिक, अतिशय स्पेशल असा दिसणार आहे. ज्यांना फोटोशूट करायचं आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्राइस फार कमी आहे. तुम्ही रेंटनीही ड्रेस घ्यायला गेला तर त्याचे रेंट जास्त आहे. हा अति स्वतःचा अकराशे रुपयामध्ये. हे बघा किती सुंदर फ्रिल आहे, अतिशय सुंदर फ्लेअर आहे. हे बघा अतिशय सुंदर, अतिशय बॉडी फिटिंग आहे. अकराशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ॲज युजल माझ्याकडे ब्लेझर स्पेशल असतात. हे बघा ब्रँडेड ब्लेझर आहे, अतिशय सुंदर मरून कलर आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे, इंडियन कॉलर दिलेले आहे, मरून कलरमध्ये जाणार आहे, लायक्राचा कपडा जाणार आहे. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. हे बघा मरून कलर आहे, जो स्क्रीनवर दिसतो त्यापेक्षा डीप कलर आहे, इंडियन आहे. हे बघा इंडियन कॉलर जाणार आहे, थ्री फोर स्लीव्ह जाणार आहे, अतिशय सुंदर अप अँड डाऊन मध्ये ब्लेझर जाणार आहे. हे बघा फ्रंटला, हे बघा शेप बघून घ्या, बॅक साईड बघून घ्या, शेप मध्ये तुम्हाला कळणार आहे. अप अँड डाऊन मध्ये ब्लेझर जाणार आहे. लायक्राचा थिक कपडा आहे, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर वेअर केल्यानंतर खूप छान दिसतो, ब्रँडेड आहे. लायक लायक्राचं ट्राउझर जाणार आहे, लायक्राचं ट्राउझर जाणार आहे. हे बघा आठशे पन्नास प्राइस बसणार आहे. सुंदर वाटणार आहे वेअर केल्यानंतर, ऑफिशियल लुक दिसणार आहे, अतिशय सुंदर. हे बघा बटन दिलेलं आहे, झीप दिलेला आहे, कलर अतिशय सुंदर आहे, रिच आहे. हे बघा थ्री फोर स्लीव्ज मध्ये ब्लेझर जाणार आहे, आठशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. अतिशय सुंदर असा one piece, stylish party wear, bodycon. हे बघा एकदम सुंदर full sleeves, short one piece, bodycon set, bodycon आहे. हे बघा अतिशय सुंदर अशी फिटिंग येणार आहे. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. स्ट्रेचेबल कपडा आहे, शिमर लुकिंग आहे, फुल स्लीव्ज आहे, ट्रिपल नाईन प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर अशी फिटिंग आहे. वेअर केल्यानंतर यामध्ये स्लिम दिसता आणि हे बघा बॉडीकॉन असल्यामुळे एकदम बॉडीला व्यवस्थित प्रॉपर सेट करता. हे बघा असं हे दिलेलं आहे. हे बघा डिझाईन बघा, पॅटर्न बघा, कट जाणार आहे थाईच्या इथे वन साइड कट जाणार आहे. शॉर्ट वन पीस आहे, हे बघा, शिमरमध्ये लुक जाणार आहे. पर्पल आहे, डीप पर्पल कलरमध्ये जाणार आहे. ट्रिपल नाईन प्राइस बसणार आहे. लेंथ बघून घ्या, स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. फुल स्लीव्ज आहे. कपडा जवळून बघून घ्या, शायनिंग बघा किती सुंदर आहे. अतिशय पार्टीवेअर पॅटर्न जाणार आहे, ब्रँडेड आहे. तुम्ही शॉपमध्ये हे घ्यायला गेला तर तीन साडेतीन हजाराच्या आत मिळणार नाही. ट्रिपल नाईन प्राइस बसणार आहे. कलर अतिशय सुंदर आहे. व्ही नेकमध्ये नेक जाणार आहे. अतिशय सुंदर फिटिंग बसते, अतिशय स्लिम दिसतं यामध्ये आणि शायनिंग आहे, त्यामुळे पार्टीवेअर अतिशय पार्टीमध्ये उठून दिसणारा पीस. युनिक अशी डिझाईन दिलेला आहे, पॅटर्न दिलेला आहे, स्लिट दिलेले आहे. हे बघा, जवळून कपडा बघा, शायनिंग बघा, शायनिंग बघा किती सुंदर आहे. ट्रिपल नाईन प्राइस जाणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, कट बघून घ्या, डिझाईन बघून घ्या. अतिशय सुंदर. आपण लास्ट टाइमही हा पॅटर्न आणला होता, सानिया स्कर्ट. हे स्कर्ट मिनी स्कर्ट आहे, पण यात आतून स्लॅक्स दिलेली आहे. स्लॅक्स वेअर करायची गरज नाही. हे बघा, आतून स्लॅक्स दिलेली आहे, स्लॅक्स वेअर करायची गरज नाही. हे बघा, फ्रिल बघून घ्या किती सुंदर. मिनी स्कर्ट आहे पण फ्रिल बघा किती सुंदर आहे. हे बघा, चारशे पन्नास प्राइस बसणार आहे. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. हा मोरपंखी कलर आहे. हे बघा, फ्रिल बघून घ्या कसली भारी आहे. कॉटन ब्लेंडचा कपडा जाणार आहे. इलास्टिक सारखा ताणतो, अतिशय कम्फर्टेबल आहे, दिसायला गुड लुकिंग आहे. कसाही यूज करा, याला आयनिंगची गरज नाही, अतिशय कम्फर्टेबल असाल. हे बघा, मिनी स्कर्ट आहे. हे सानिया स्कर्ट आहे, आतून इनर दिलेला आहे, यात स्लॅक्स घालायची गरज नाही. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. चारशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, त्यामधला ब्लॅक कलर अतिशय सुंदर असं फ्रिल, अतिशय सुंदर. वेअर केल्यानंतर क्लास दिसतं, क्लास. पिकनिकसाठी वगैरे फिरायला वगैरे गेल्यावर अतिशय कम्फर्टेबल, अतिशय स्टायलिश दिसण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. हे बघा, स्लॅक्स वेअर करायची गरज पडणार नाही. कपडा ठीक आहे, अतिशय व्यवस्थित. हे बघा, प्रॉपर सेट होतं हे स्कर्ट, फार सुंदर वाटतं. हे फ्रिल असल्यामुळे अतिशय सुंदर वाटतं. चारशे पन्नास प्राइस बसणार आहे. दोन कलरमध्ये अवेलेबल आहे.
रिस्टॉक झालेला आहे पेट्रोल ब्लू मध्ये वन पीस. हे बघा. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. हे बघा, रिस्टॉक झालेला आहे पेट्रोल ब्लू मध्ये. हे बघा, जॉर्जेटचा कपडा क्रशमध्ये जाणार आहे. हे बघा, त्याला स्वतःची शायनिंग आहे. सहाशे नव्वद प्राइस बसणार आहे. याला बेल्ट मिळणार आहे. झिगझॅगची डिझाईन जाणार आहे. इंडियन कॉलर आहे. हे बटन फक्त शोसाठी आहे, ओपन होत नाही. स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. हे बघा, स्लीव्ज बघा, अतिशय युनिक आहे. हे बघा, स्लीव्ज बघा किती युनिक आहे. ट्रायंगलमध्ये स्लीव्ज जाते. हां, आता बघा स्लीव्ज किती युनिक आहे. हे बघा, अप अँड डाऊनमध्ये स्लीव्ज जाते. झिगझॅगचा कपडा डिझाईन जाणार आहे. जॉर्जेटचा कपडा जाणार आहे. क्रशमध्ये हे बघा, जॉर्जेट क्रश आहे. बॅक साईड बघून घ्या. बेल्ट मिळणार आहे यासोबत. सहाशे नव्वद प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर, अतिशय स्टायलिश वाटतो, डिसेंट वाटतो. हे बघा, इंडियन कॉलरमध्ये जाणार आहे. थ्री फोर स्लीव्ज आणि हा त्याच्यासोबत बेल्ट मिळणार आहे. सहाशे नव्वद प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ओके डिअर, बॉडीकॉन हे व्ही नेकमध्ये अतिशय युनिक असा हे बघा नेक जाणार आहे. व्ही नेकमध्ये जाणार आहे. रेड कलर आहे, टोमॅटो रेड आहे. हे बघा, एकदम सुंदर अशी बॉडी फिटिंग आहे आणि एकदम सुंदर अशी प्राइस आहे. फोर नाईन नाईन प्राइस बसणार आहे. चारशे नव्याण्णव प्राइस बसणार आहे. लायक्राचा कपडा जातो. अतिशय सुंदर अशी फिटिंग आहे. स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. हे बघा, नेक अतिशय युनिक आहे, अतिशय स्टायलिश आहे. हे बघा, असं नेक जाणार आहे. व्ही मध्ये फ्रंट असणार आहे आणि ऑफ शोल्डर असणार आहे स्लीव्ह. अतिशय सुंदर टोमॅटो रेड कलर आहे. पार्टी वेअर आहे. फोर नाईन नाईन प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. माझ्याकडे हा स्टॉक फर्स्ट टाइम आलेला आहे. लेदर ट्राउझर्स अतिशय सुंदर, मलाही फार आवडतात. हे बघा, अतिशय सुंदर लेदर ट्राउझर. Thank you ताई. हे बघा, लेदर ट्राउझर आहे, अतिशय सुंदर. आठशे रुपये प्राइस बसणार आहे. हे बघा, किती सुंदर शायनिंग आहे. लेदरचे ट्राउझर आहे, पॅन्ट जाणार आहे. आतून बघा, आतून बघा कसा कपडा दिलेला आहे. अतिशय सॉफ्ट आहे, नॉर्मल वॉश आहे. आठशे रुपये ट्राउझरची प्राइस बसणार आहे. ऑल ओव्हर फ्री शिपिंग आहे. हे बघा, स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे.
स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. मी ही जी दाखवते ही एक्सेल साईज आहे. हे बघा, आजपर्यंत लाईव्हमध्ये कोणी लेदर ट्राउझर दाखवले नाही. हे बघा, मी नेहमी तुम्हाला युनिक असं काही वेगळं देण्याचा प्रयत्न करत असते. हे बघा, शायनिंग बघा. आणि सर्वात मेन म्हणजे लेदर ट्राउझर असून नॉर्मल वॉश आहे. आतून कपडा इतका सुंदर आहे, वरतून हे बघा कपड्याला शायनिंग आहे. वेअर केल्यानंतर रिच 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 दिसणार आहात. हे बघा, आठशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. एकदम thank you so much ताई. कॉटन ज्यूट साडी आहे ही. स्काय ब्लूला सिल्वरचं कॉम्बिनेशन जातं. हे बघा, साडी चापून चोपून बसते, लवकर सेट होते. सातशे नव्वद प्राइस आहे. कलर बघा केवढा फ्रेश आहे, केवढा फ्रेश आहे साडी. हे बघा, अतिशय चापून चोपून बसणार आहे. कॉटन ज्यूट आहे. कलर अतिशय अप्रतिम आहे. वेअर केल्यानंतर याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला ना, जबरदस्त लुक दिसणार आहे, जबरदस्त. अतिशय साडी सॉफ्ट आहे, सुंदर असं चापून चोपून बसणार आहे. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा, कॉटन ज्यूट आहे. हाय डिअर, लेट हो गया आपको. हे बघा, अतिशय फ्रेश कलर आहे. सातशे नव्वद, सेवन नाईन झिरो. अतिशय साडी चापून चोपून बसणार आहे. हा, हे बघा, जरी बुट्टी दिलेली आहे, नाजूकशी बुट्टी आहे. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन जाणार आहे. वेअर केल्यानंतर साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी पण दिसायला लुकला एकदम भारी, रिच लुक. आणि किती सुंदर कलर आहे, अतिशय फ्रेश कलर आहे, अतिशय सुंदर. हे बघा केवढा सुंदर कलर आहे. सिल्वर ज्वेलरी घाला यावर आणि कॉन्ट्रास्ट बीपी जबरदस्त दिसणार आहे. हे बघा, इतका नेसता पल्लू जाणार आहे, इतकं बुट्टी दिलेली नाही, एवढाच नेसता पल्लू जाणार आहे. आणि हा बघा प्लेन मध्ये बॉर्डर दिलेली आहे, हा बीपी जाणार आहे प्लेन मध्ये. तुम्ही कॉन्ट्रास्टही याच्यावर ब्लाऊज वेअर करा, जबरदस्त दिसणार आहे. Blue, royal blue, navy blue असे कलर वेअर करा, जबरदस्त दिसणार आहे, जबरदस्त आहे. बघा सेम ब्लाऊज दिलेला आहे, बॉर्डर दिलेली आहे सिल्वर, इतका ब्लाऊज पीस जाणार आहे.
अगदी इतकंच नेसता पल्लू जाणार आहे. एकदम साडी सॉफ्ट आहे, अतिशय चापून चोपून बसणार आहे. वेअर केल्यानंतर तुफान दिसणार, एकदम क्लास क्लास क्लास. हे बघा, सातशे नव्वद प्राइस. बुट्टी बघा, सिल्वर बुट्टीमध्ये जाणार आहे. यावर डायमंड ही ज्वेलरी सुंदर दिसणार आहे. हे बघा, आणि हा सुंदरसा असा पल्लू, अतिशय सुंदर असा पल्लू जाणार आहे. डिझाईन बघून घ्या. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे, एकदम डिसेंट लुक, सुंदर कलेक्शन. Thank you ताई. हे बघा, साडी लगेच सेट होते, अतिशय चापून चोपून बसते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कलर खूप फ्रेश आहे, अतिशय फ्रेश, अतिशय रिच वाटणार आहे. हे बघा, ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, रिस्टॉक झालेले आहे. सेमी गडवाल आहे, नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. कॉ कलर कॉम्बिनेशन बघा, जवळ कोयरीची डिझाईन बघा, अतिशय सुंदर अशी बुट्टी दिलेली आहे. कॉम्बिनेशन बघा, साडी चापून चोपून बसणार आहे. कॉम्बिनेशन अतिशय रिच आहे. जवळून कोयरीची डिझाईन बघून घ्या, बुट्टी अतिशय सुंदर आहे, जरीची आहे. पार्टीवेअर किंवा जिमेचू. Stock out madam, stock out. हे सिरोस्कीच्या आहे. मला तुम्ही व्हॉट्सअप करा ना, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवते त्यांची फोटो. आता घेऊन नाही बसलेली, सिरोस्कीच्या आहे. हे बघा, कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. कॉम्बिनेशन बघा, अतिशय सुंदर. बॉर्डर बघा पिकॉकमध्ये जाणार आहे. सेमी गडवाला आहे, नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. साडी चापून चोपून बसते. मैं लखनऊ से लक्ष्मी पांडे. येस डिअर, पहचाना. हे बघा, कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. प्युअर गडवाल, प्युअर कॉटन, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. आयवरीला ऑरेंजचं कॉम्बिनेशन जाणार आहे. बुट्टी जवळून बघून घ्या, किती सुंदर नाजूकशी बुट्टी आहे. बॉर्डर बघून घ्या, पिकॉकची बॉर्डर जाणार आहे. कपडा प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन, अतिशय सुंदर. हे बघा, बघा कसलं भारी कॉम्बिनेशन आहे. लाईट डार्कचं कॉम्बिनेशन आहे. साडी चापून चोपून बसते. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन जातं. लाईट डार्कचं कॉम्बिनेशन जाणार आहे. तसंच दिलेलं आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी दिलेला आहे, ऑरेंज बीपी जाणार आहे. पल्लू हेवीमध्ये जाणार आहे. प्युअर गडवाल आहे. हे बघा, एक हजार पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. जो स्क्रीनवर कलर दिसतो ब्लू, सेम तसाच कलर आहे. मरूनचं कॉम्बिनेशन जाणार आहे. कॉम्बिनेशन अतिशय वेगळं आहे, अतिशय युनिक असं आहे. बॉर्डर बघून घ्या, बुट्टी बघून घ्या, कपड्याचं स्ट्रक्चर बघा. प्युअर कॉटन असल्यामुळे अतिशय सुंदर सॉफ्ट कपडा आहे. हे बघा, पल्लूला बघा शायनिंग दिलेली आहे. अतिशय सुंदर असा पल्लू आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. एक हजार पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे, किती वेगळा पीस आहे, वेगळं कॉम्बिनेशन जाणार आहे. पल्लूला शायनिंग आहे. बॉर्डर जवळून बघून घ्या. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. बॉटल ग्रीनला ऑरेंजचं कॉम्बिनेशन जाणार आहे. पूजेसाठी वगैरे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे, अतिशय छान आहे. जे हातात दिसतं त्याच्यापेक्षा रिअलमध्ये हा कलर जास्त सुंदर आहे. बॉटल ग्रीन कलर जास्त सुंदर दिसतो. बॉटल ग्रीनला ऑरेंज कॉम्बिनेशन जातं. हे बघा पल्लू, पल्लूची शायनिंग बघा, बॉर्डर बघा किती सुंदर आहे. कॉम्बिनेशन अतिशय रिच आहे. हे बघा, ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. एक हजार पन्नास प्राइस बसणार आहे. बुट्टी बघून घ्या किती छान आहे. छोटीशी नाजूकशी बुट्टी दिलेली आहे. कॉम्बिनेशन बघा, आता जे कॉम्बिनेशन दिसतं सेम असा कलर आहे. जवळ केल्यानंतर जरा ग्रीन कलर वेगळा दिसतो. हा हे बघा, असा कलर एकदम बरोबर तोच कलर आहे. अतिशय सुंदर. बॉटल ग्रीनला ऑरेंज कॉम्बिनेशन जाणार आहे. एक हजार पन्नास प्राइस बसणार आहे. बॉर्डर बघून घ्या किती सुंदर आहे, शायनिंग आहे, कॉम्बिनेशन अफलातून आहे. Thank you ताई. हे बघा, ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. एक हजार पन्नास प्राइस बसणार आहे. मी घातलेला जॉर्जेटचा लेहंगा आहे. तुम्ही रेडीमेड साडीही बोलू शकता. हे बघा, रफल्स दिलेले आहे स्कर्टला, रफल्स दिलेले आहे, स्टेप स्टेपने रफल्स दिलेले आहे. अतिशय सुंदर सिल्वर कलरची बॉर्डर दिलेली आहे. रफलचा पल्लू जाणार आहे. समोसा लेस दिलेली आहे सिल्वर कलरमध्ये. क्रॉप टॉप आहे, रेडीमेड क्रॉप टॉप आहे. काहीही स्टिच करायची गरज नाही, डिरेक्टली वेअर करायचे, रेडी टू ड्रेस आहे. अतिशय सुंदर. चौदाशे पन्नास प्राइस बसणार आहे. इतका सुंदर आहे. यालाच दुपट्टा स्कर्टलाच अटॅच आहे. इलास्टिक दिलेले आहे स्कर्टला. क्रॉप टॉपला साईडने झिप दिलेली आहे. थ्री फोर स्लीव्ज एल्बोपर्यंत दिलेले आहे. नेकला समोसा लेस दिलेले आहे. चौदाशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा.
आजचा लाईव्ह आपण येथेच थांबूया. भेटूया लवकरच नेक्स्ट लाईव्हला. Bye, take care, good night.